सन्मानार्थींनी त्यांच्या सहकुटुंब, सगळे कोणी मुलं आणलेले असतील, आई आले असेल, वडील आणले असतील, या सगळ्यांनी तो पुरस्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. सामाजिक जीवनात अतिशय झोकून देऊन ज्यांना काम केलेलं असतं अशा सन्मानार्थीचा कण्व ब्राह्मण समाज कण्व जीवन गौरव पुरस्कार म्हणून या ठिकाणी त्यांना सन्मानित के करते. आत्ताच पुरुषोत्तम देवराव भालेंविषयी आदरणीय आमचे लक्ष्मीकांत जयपूरकर सरांनी सविस्तर सांगितलेलं आहे. आता फार खोलात न जाता मी सन्मानपत्राचं वाचन करतोय. माननीय श्री पुरुषोत्तम देवराव भाले, आपला जन्म शेलगाव, तालुका फुलंब्री या छोट्या खेड्यात झाला. सन एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये एम एस सी रसायनशास्त्र अर्थात केमिस्ट्री या विषयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून पदव्युत्तर पदवी प्राप्त करून खाजगी नोकरी केली. त्यानंतर नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये जिल्हा उद्योग केंद्र सोलापूर, महाराष्ट्र शासन येथे शासकीय सेवेत रुजू होऊन अहमदनगर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या विविध जिल्ह्यात काम करून शेवटी ऑगस्ट दोन हजार तेरामध्ये महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र जालना येथून सेवानिवृत्त झाला. शासकीय सेवेत असताना किमान पंचवीस हजार गरजू सुशिक्षित बेरोजगार व नव उद्योजकांना मार्गदर्शन करून त्यांना उद्योग, सेवा उद्योग व व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत केली. ही संस्थेसाठी खूप अभिमानाची बाब आहे. सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजारपासून कण्व ब्राह्मण समाज छत्रपती संभाजीनगर या संस्थेचे काम करताना सहसचिव, कोषाध्यक्ष व सचिव अशा अनेक जबाबदाऱ्या पार पाडल्या. या पदांवरून काम करताना संस्थेमार्फत राबविल्या जाणाऱ्या उपक्रमात आपण हिरिरीने भाग घेत आपल्यामधील असलेल्या कल्पकतेने सर्व कार्यक्रम सुनियोजित व अतिशय यशस्वी पार पाडताना संस्थेस निश्चितच मदत झालेली आहे. कण्व भवन उभारणी व महर्षी कण्व महिला पतसंस्था उभारण्यासाठी आपण अहोरात्र घेतलेली मेहनत संस्थेच्या सदैव स्मरणात राहील. आपल्या या सामाजिक कार्याची नोंद घेऊन कण्व जीवन जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करताना संस्थेस विशेष आनंद व अभिमान आहे. आपल्या हातून असेच सामाजिक कार्य यापुढे निरंतर सुरू राहण्यासाठी व निरा निरोगी दीर्घायुष्यासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री पुरुषोत्तम देवराव भाले यांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित असलेले श्री सारंगजी गडकरी आणि पार्थजी बावस्कर यांच्या हातून आपला हा कण्व जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी घ्यायचा आहे. लवी लक्ष्मीकांतजी जयपूरकर सरांनी सांगितलेलंच होतं, खरंच ते आमच्यासोबत नुसते असले जरी तरी आम्हाला बळ यायचं. हे जे काही उप विविध उपक्रम झालेले त्या प्रत्येक उप उपक्रमात विशिष्ट अशा आपल्या कल्पकतेनं त्यांनी प्रत्येक कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी करण्यासाठी अगदी मेहनत घेतलेली आहे. आम्हाला तरुण असताना सुद्धा लाज वाटायची त्यांच्याकडे पाहून की त्यांचं जे चोवीस तास काम करण्याची त्यांची क्षमता या ठिकाणी होती. त्या जय धन्यवाद. समस्त भाले कुटुंबियांना कण्व ब्राह्मण समाजातर्फे हार्दिक शुभेच्छा. ठीक.
दोनच मिनिटाचा वेळ घेणार आहे. नमस्कार. कण्व मुनींना वंदन करून सर्वप्रथम मी केलेल्या समाजकार्याची नोंद घेऊन आज मला कण्व जीवन पुरस्काराने सन्मानित केले, त्यासाठी कण्व ब्राह्मण समाजाचे कर्तव्यदक्ष अध्यक्ष सी एस लक्ष्मीकांत जयपूरकर व त्यांची कार्यकारिणी, तसेच माननीय श्री सारंग नितीन गडकरीजी, माननीय श्री पार्थ बावस्कर बावस्करजी व आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आज मला पुरस्कार मिळाला, त्यासाठी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मी दोन हजार तेरामध्ये शासकीय निव सेवेतून निवृत्त झाल्यानंतर तन मन धनाने सामाजिक काम केले, त्याचीच ही पावती आहे. परंतु मला असे वाटते की आम्ही समाजासाठी एक संपूर्ण पॅकेज घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये जीवनातील महत्त्वाच्या टप्प्यावर लग्नासाठी तीन मजली सुसज्ज ए सी भवन, कण्व भवन, लग्नानंतर डोहाळ जेवणासाठी सुसज्ज हॉल्स, त्यानंतर मुलामुलांचे बारसं वाढदिवस साजरा करण्यासाठी सर्व सुविधा असलेले दोन हॉल्स व पाच रूम्स, मुले मुली आजारी पडली तर कण्व क्लिनिक, मुले मुले मोठी झाली की त्यांना अभ्यासासाठी अभ्यासिका, नंतर शिक्षणासाठी व स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी बचत व कर्जासाठी पतसंस्था व परत मुलामुलींच्या लग्नासाठी कण्व भवन, असं हे मानवी चक्राचं संपूर्ण पॅकेज आम्ही संस्थेमार्फत समाजाला सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न करीत आहोत. शेवटी मात्र एकच आव्हान करतो, देणगीशिवाय कोणतीही संस्था मोठी होऊ शकत नाही, तरी सर्वांनी संस्थेला देणगी देऊन संस्था मोठी करण्यास हातभार लावावा ही विनंती. तसेच मी यापूर्वी मोठी देणगी तर दिलेलीच आहे, पण आज या निमित्ताने आज परत मी अकरा हजार रुपयाची देणगीचा चेक माननीय अध्यक्षांना देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद भालेसाहेब. यानंतर समाजात उद्योग क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली असते अशा व्यक्तींचा या ठिकाणी कण्व उद्योगरत्न पुरस्कार म्हणून सन्मान देण्यात येतो. यावर्षीचे कण्व उद्योगरत्न पुरस्कार असे मा सन्मानार्थी आहेत माननीय श्री धनंजय व्यंकटराव बडवे, मूळ राहणार तेर, जिल्हा धाराशिव, हल्ली मुक्काम छत्रपती संभाजीनगर. आपले प्राथमिक व माध्यमिक शिक्षण तेर या गावी पूर्ण झाले. त्यानंतर आपण ढोकी, जिल्हा धाराशिव येथून एकोणीसशे सत्त्याऐंशी साली डिप्लोमा इन प्रोडक्शन इंजिनिअरिंग ही पदविका प्राप्त केली. सन एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद या कालावधीत आपण मिको, सध्याची बॉश इंडिया लिमिटेड येथे नोकरी सुरू केली. एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणनव्वद ते दोन हजार चार या दरम्यान बजाज ऑटो लिमिटेड वाळूज छत्रपती संभाजीनगर येथे थ्री व्हीलर डिव्हिजनमध्ये पी पी सी मॅनेजर या पदावर यशस्वी काम केले. यासाठी आपणास ॲप्रिसिएशन अवॉर्ड प्राप्त झालेले आहेत. नोकरी करीत असताना आपल्यामध्ये दडलेला उद्योजक आपणास स्वस्थ बसू देत नव्हता. मोठ्या आत्मविश्वासाने दोन हजार चार साली आपण नोकरीचा राजीनामा देऊन स्वतःचा ऑटोमोटिव्ह पार्ट्स निर्मितीचा वाल्मी प्रॉडक्ट्स या नावाने उद्योग सुरू करून कुटुंबातील प्रथम उद्योजक ठरलात. उद्योगातील प्रचंड मेहनत, जिद्द, चिकाटी व प्रामाणिक प्रामाणिकतेच्या जोरावर आज मितीस आपले वाळूज औद्योगिक वसाहतीत दोन युनिट्स असून ऑटोमोटिव्ह, टेक्स्टाईल, डिफेन्स व इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल क्षेत्रातील विविध प्रकारच्या चाळीस सुट्ट्या भागांचे उत्पादन सुरू असून या माध्यमातून अनेक कुटुंबांना रोजगार मिळाला आहे. आज रोजी आपल्या उद्योगाची वार्षिक पस्तीस कोटींपेक्षा अधिकची उलाढाल आहे. आपल्या या उद्यमशील कार्याची नोंद घेऊन आपणास कण्व उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस देताना संस्थेस विशेष आनंद व अभिमान आहे. आपल्या हातून असेच उद्यमशील कार्य यापुढेही निरंतर सुरू राहून शेकडो कुटु कुटुंबियांना आपल्यामार्फत रोजगार मिळो या सदिच्छासह आपणास खूप खूप हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री धनंजय व्यंकटराव बडवे यांना विनंती करतो की आपण सहकुटुंब पुरस्कार प्रदान कर पुरस्कार प्राप्त करण्यासाठी व्यासपीठावर यायचे. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती आहे की माननीय श्री धनंजय व्यंकटराव बडवे यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे.
जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. सरांना परवा दिवशी निमंत्रित करण्यासाठी ज्यावेळेस आम्ही गेलो होतो तर त्यांच्याशी चर्चा करताना खूप असं छान असं असं चर्चा झाली अशी, आणि त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं वाक्य होतं की एक रुपयाही लागत नाही म्हणे उद्योगाला, फक्त लागते ती हिंमत. आणि तीच हिंमत त्यांनी सन दोन हजार चार साली केली. नोकरी सेफ, सगळ्यात आपण सेफ झोन समजतो नोकरी, पण त्या ठिकाणी दोन हजार चार साली त्यांनी राजीनामा देऊन स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू केला आणि आज मितीस त्यांच्याकडे शेकडो कुटुंबीय रोजगार म्हणजे नोकरीस आहेत. अशा या माननीय श्री धनंजय व्यंकटराव बडवे यांचा कण्व उद्योगरत्न पुरस्कार देताना संस्थेस सार्थ असा अभिमान प्राप्त होतो. समस्त बडवे कुटुंबियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यानंतर कण्व खेलरत्न पुरस्काराचं या ठिकाणी वा बोलायचं.
कण्व ब्राह्मण समाजातर्फे दिल्या जाणाऱ्या पुरस्काराचं मी मनातून स्वीकार करतो आणि हा <clears throat> पुरस्कार माझ्यासाठी फार विशेष आहे, कारण तो समाजातून देण्यात आलेला आहे आणि तो आणखी विशेष म्हणजे तो उद्योगपतीकडून मला तो मिळाला, त्यामुळं स्पेशल thank you. यानिमित्त मी पण संस्थेला देणगी देत आहे. संस्थेने त्याचा स्वीकार करावा.
धन्यवाद बडवे साहेब. चिरंजीव सोहम राजेश देशपांडे. सोहम, तुला खेळाची लहानपणापासूनच आवड असल्यामुळे कराटे या खेळाचे विशेष आकर्षण असे होते. पंचेचाळीसाव्या महाराष्ट्र कराटे असोसिएशनच्या स्पर्धेत तू सुवर्ण पदकाचा विजेता ठरला आहेस. त्यानंतर तिसऱ्या ऑल इंडिया कराटे चॅम्पियनशिपमध्ये तूही तू सुवर्णपदक मिळवलेस. नमो चषक, किक बॉक्सिंग, मराठवाडा मुक्तीसंग्राम राज्यस्तरीय कराटे स्पर्धा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कराटे स्पर्धेत तू अनेक पदकांचा मानकरी ठरला आहेस. तुझी या खेळामध्ये होत असलेल्या प्रगतीची नोंद घेत संस्था तुला यथोचित कण्व खेलरत्न या पुरस्काराने सन्मानित करताना अतिशय आनंद होत होत आहे. तुझ्या भावी वाटचालीसाठी संस्थेतर्फे मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चिरंजीव सोहम राजेश देशपांडे विनंती करतो संपूर्ण कुटुंबियांनी या ठिकाणी पुरस्कारासाठी व्यासपीठावर यायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अतिशय कमी वयाचा मुलगा परंतु संपूर्णपणे खेळाकडे झोकून दिलेला आहे. शिक्षणासोबतच खेळामध्ये आज तो राष्ट्रीय लेवलवरच्या स्पर्धेत सुवर्णपदकांचा मानकरी ठरलेला आहे. अशा या सोमनचा सोहमचा या ठिकाणी यथोचित गौरव करताना संस्थेस अभिमान होत आहे. धन्यवाद. समस्त देशपांडे कुटुंबियाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. यानंतर कण्वभूषण पुरस्कार वेदमूर्ती सचिन सुरेशराव जोशी, मूळ राहणार आंबा, तालुका परतूर, जिल्हा जालना. आपण सन दोन हजार ते दोन हजार तीन कालावधीत श्री समर्थ वेद विद्यालय ढालेगाव येथे वेदमूर्ती विजयकुमार पट्ट जोशी गुरुजींकडे संहिता अध्ययन केले. दोन हजार चार ते दोन हजार अकरा श्री याज्ञवल्क्य गुरुकुल कान्व वेद पाठशाळा गुवाहाटी आसाम येथे वेदशास्त्र संपन्न श्रीकृष्ण लक्ष्मीकांत पुराणिक गुरुजी यांच्याकडे पद, क्रम, जप, घन अध्ययन पूर्ण करून घनांत संपूर्ण घनपाठी अध्यापन केले. या सर्व परीक्षा श्री समर्थ वेद विद्यालय ढालेगाव, वेदशास्त्रोत्तेजक सभा पुणे, दक्षिणाम्नाय शृंगेरी शारदापीठम शृंगेरी कर्नाटक, अवधूत दत्तपीठम म्हैसूर, श्री वाद याज्ञवल्क्य कण्व वेद पाठशाळा काशी येथे झाले आहेत. भारतातील विविध ठिकाणी जसे की श्री वेद विद्यालय कुंभकोणम तामिळनाडू, आनंदवन अगदी कर्नाटक, श्री महारुद्र हनुमान संस्था वडोदरा गुजरात, दत्त देवस्थान अहमदनगर, गोविंदपुरम तामिळनाडू आदी ठिकाणी सामूहिक तथा एकल पारायण पठण केले आहे.
वेदशास्त्रातील आपल्या अध्ययनाची दखल घेऊन सन दोन हजार सतरा साली अखिल भारतीय कण्व परिषदेचा कण्वश्री, दोन हजार अठरा साली सरस्वती मंदिर संस्था बासर आंध्र प्रदेश येथील वेदपंडित, उत्तर उत्तर प्रदेश संस्कृत संस्थांद्वारा सन दोन हजार एकोणावीसचा वेदपंडित, स्वर्गवासी वेदमूर्ती श्री नरहर गुरु वैदिक पुरस्कार इंदोर दोन हजार बावीस, विद्वत सन्मान श्री दत्त देवस्थान ट्रस्ट अहमदनगर दोन हजार तेवीस अशा विविध पुरस्कारांनी आपण सन्मानित आहात. यानंतर वेदांचे अध्ययन पुढे चालू ठेवण्यासाठी आपण अध्यापन कार्य सुरू केले. सन दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा वेद वेदांत गुरुकुल महाविद्यालय महाविद्यालय मादीपाडू आंध्र प्रदेश. सन दोन हजार सोळा ते अठरा श्री समर्थ वेद विद्यालय ढालेगाव. सन दोन हजार अठरापासून श्री महर्षी कण्व वैदिक गुरुकुल छत्रपती संभाजीनगर येथे अध्यापनाचे कार्य करीत आहात. आज पावेतो बारा विद्यार्थी संहितापाठी, तीन विद्यार्थी क्रमपाठी आणि चार विद्यार्थी घनपाठी तयार झाले. सध्या एकूण अकरा विद्यार्थी अध्ययनरत आहेत. महर्षी कण्व वैदिक गुरुकुलमचे अध्यापक व सचिव म्हणून छत्रपती संभाजीनगर येथे पाच ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान आपलेच विद्यार्थी वेदमूर्ती केदार कुलकर्णीद्वारा एकल कंठस्थ घनपारायणाचे यशस्वी आयोजन केले. असे घनपारायण गेल्या शंभर वर्षात घेऊन वेदांचे मोठे कार्य आपल्या हातून झाल्याचा संस्थेस सार्थ अभिमान आहे. वेदशास्त्रातील आपल्या या कार्याची दखल घेऊन आपणास कण्वभूषण पुरस्कार दोन हजार चारने सन्मानित करताना संस्थेचा संस्थेस अतिशय आनंद होत आहे. आपल्या हातून असेच वैदिक कार्य यापुढेही निरंतर सुरू राहावे याकरता आपणास खूप खूप हार्दिक शुभेच्छा. वेदमूर्ती सचिन सुरेशराव जोशी यांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर घेऊन आपल्या सन्मानाचा या ठिकाणी स्वीकार करावा.
विद्यार्थ्यांचं हे कधी सन्मान विद्यार्थ्यांना ते नंतर ना.
तुमच्याकडे का? यानंतरचे पुढचे सूत्र श्री विजयताई कुलकर्णी यांच्याकडे सुपूर्द करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
आपल्या आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले अड नागपूरच्या कण्वाश्रमाचे सचिव ॲडव्होकेट रमणजी सेनाड यांना मी विनंती करते की त्यांनी स्टेजवर येऊन आमचा छोटेखानी सत्कार स्वीकारावा. आपल्या कण्व ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष श्री सी एस लक्ष्मीकांतजी जयपूरकर यांना विनंती करते की त्यांनी ॲडव्होकेट रमण सेनाडजी यांचा सत्कार करावा. आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले नागपूरच्या कण्वाश्रमचे सचिव श्री ॲडव्होकेट रमण सेनाडजी यांचा आपण शाल, श्रीफळ, एक छोटासा मोमेंटो देऊन छोटेखानी सत्कार करतोय. तसेच कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले नागपूरच्याच कण्वाश्रमचे कोषाध्यक्ष पदाधिकारी श्री वैभवजी तांबोळीकर यांना मी मंचावर आमंत्रित करते की त्यांनी आमचा छोटा खानी सत्कार स्वीकारावा. आपल्या कण्व ब्राह्मण समाजाचे च सचिव धीरजजी देशपांडे यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. तसेच कण्व विकासचे संपादक श्री विलासजी ढोकरट यांना विनंती करते की त्यांनीही सत्कार स्वीकारावा. आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सारंगजी गडकरी यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. कोणताही कार्यक्रम करायचा म्हणजे त्याच्यामागे आर्थिक पाठबळ नक्कीच लागतं, स्पॉन्सरशिप येतेच. असेच आपल्या कार्यक्रमालाही इथे स्पॉन्सर मिळाले, त्यांचे मी नाव घेते, त्यांनी मंचावर यावं आणि आमचा छोटेखानी स्वागत स्वीकारावं. आपल्या कार्यक्रमाचे स्पॉन्सरर वेदांत एनर्जी अँड सोल्युशनचे श्री राहुल देशपांडे सर आणि श्री धीरज देशपांडे सर, आपल्या कण्व ब्राह्मण समाजचे सचिव, यांनी मंचावर येऊन आमचा छोटेखानी सत्कार स्वीकारावा.
त्यानंतरचे बिडकी मेडिकल अँड एजन्सी तसेच के के टूर्स अँड ट्रॅव्हलर्सचे प्रवीण कुलकर्णी, सौ हेमा प्रफुल्ल कुलकर्णी यांनीही स्टेजवर येऊन आमचा छोटेखानी सत्कार स्वीकारावा. बिडकीनचे मेडिकल अँड एजन्सीचे आणि के के टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे प्रतीक कुलकर्णी आणि सौ हेमा प्रफुल्ल कुलकर्णी. धन्यवाद सर. प्रतीक कुलकर्णींजींना विनंती की त्यांनी तसेच आपल्या महर्षी महिला क पतसंस्थेच्या अध्यक्षा पल्लवीताई मालखरे यांनाही विनंती करते की त्यांनी यावं आणि आमचा छोटेखानी सत्कार स्वीकारावा.
धन्यवाद. नुकताच घनपारायण सोहळा अतिउत्साहात पार पडला. त्यामध्ये कण्व गुरुकुलम चे जे विद्यार्थीगण आहेत त्यांनी अतिशय मेहनत घेतली. स्वयंपाकापासून भोजन व्यवस्थेपर्यंत आणि पडेल ती कामं त्यांनी केली आणि अत्यंत सहजपणे केली. ते अभिनंदास अभिनंदनास पात्र आहेत. म्हणूनच त्यांना मी सर्वांना व्यासपीठावर एक एक नाव घेतो, आमंत्रित करतो. सर्वांनी व्यासपीठावर येऊन सत्कार स्वीकारावा. चिरंजीव हेमंत देव, चिरंजीव अभिषेक त्रिवेदी, चिरंजीव अभय पांडे, चिरंजीव उमाशंकर पंडा, चिरंजीव प्रदीप नंद, चिरंजीव सोहम देशपांडे, चिरंजीव कार्तिक कुलकर्णी, चिर चिरंजीव अर्थव अथर्व शुक्ला, चिरंजीव सागर पाटील आणि चिरंजीव अलंकृत शर्मा. जोशी गुरुजी तुम्ही पण या.
हां.